नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवपूजेचे काही नियम सांगणार आहे. देवपूजा करताना आपण कोणत्या चुका टाळल्या पाहिजे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून देणार आहे. तर आपल्यापैकी प्रत्येकजण देवपूजा करतो, पण आपण अशा सुद्धा तक्रारी करतो की आम्ही दररोज देवपूजा करतो, पूजापाठ करतो, पण देव काही आम्हाला पावत नाही, देवाची कृपा आमच्यावर काही होत नाही. तर बघा, देवपूजा करून सुद्धा देव आपल्यावर प्रसन्न होत नसेल, देवाची कृपा आपल्यावर होत नसेल, तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या हातून कळत नकळत काहीतरी देवपूजा करताना चुका घडत आहेत, ज्यामुळे परमेश्वराची कृपा आपल्यावर होत नाही. देवपूजेच्या संबंधितले काही नियम जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका उरणार नाही. चॅनलवरती नवीन असाल तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्रत्येक गोष्टीला काहीतरी नियम असतात. आपण जर नियमामध्ये राहिलो तर आपल्याला कोणत्याही गोष्टीचा त्रास होत नाही, पण नियमाच्या विरुद्ध काही गोष्टी घडल्या तर साहजिकच आपल्याला त्याचा त्रास हा होणारच. जसे निसर्गाचे काही नियम आहेत, उन्हाळ्यामध्ये कडक जसं ऊन पडतं, पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला थंडी वाजते. पण कधी उन्हाळ्यात पाऊस पडला तर आपण लगेच म्हणतो, काय आता पावसाचे दिवस आहेत का, पाऊस पडतोय, उन्हाळ्यामध्ये पण पाऊस पडायला लागलाय. किंवा मग पावसाळ्यामध्ये जर सतत ऊन पडत राहिलं तर लगेचच आपण म्हणतो की पावसाळ्याचे दिवस आहेत आणि ऊन पडलेलं आहे. तर हे आहेत निसर्गाचे नियम. तसेच प्रत्येक गोष्टी आपण जर नियमानुसार केल्या तर आपल्याला त्याचं फळ नक्की मिळतं आणि त्याचा त्रासही होत नाही. त्यामुळे देवपूजेचे सुद्धा काही नियम आहेत. तर ही देवपूजा करत असताना काही नियमांचं पालन करण्याबरोबरच देवावर सुद्धा आपली श्रद्धा तितकीच हवी. असं म्हटलं जातं की मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, तर हे अजिबात चुकीचं नाही. जर आपली देवावर श्रद्धाच नसेल, विश्वासच नसेल तर देवाचं अस्तित्व आपल्याला जाणवेल कसं? देवपूजा करत असताना आपण जर नियमांना अनुसरून देवाची पूजा केली तर देव खरंच आपल्यावर प्रसन्न होतात. तर पहा, देवपूजा करताना कोणत्या नियमांचं पालन करावं, तर यातला सगळ्यात पहिला नियम आपण जाणून घेऊया. तर पहिला नियम असा आहे, देवाला आपण फुलं वाहतो तर ही फुलं कधीच स्वतःसाठी अजिबात वापरायची नाहीत. बऱ्याचदा आपल्या घरातल्या मुली किंवा गृहिणी असं करतात, देवाला वाहिलेली जी फुलं आहेत तर ते दुसऱ्या दिवशी स्वतःसाठी वापरतात. तर ही चूक अजिबात करू नका. तर ही फुलं तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत किंवा मग गार्डनमध्ये वगैरे एखादा खड्डा खणून त्यामध्ये तुम्ही विसर्जित करू शकता. यानंतरचा दुसरा नियम असा आहे, ज्याप्रमाणे देवांना ठेवण्यासाठी आपण काहीतरी आसन अंथरलेलं असतं, त्यानंतरच आपण देवांचे फोटो त्या आसनावरती ठेवत असतो. त्याचप्रमाणे देवपूजा करत असताना आपण सुद्धा बसण्यासाठी काहीतरी आसन घ्यावं. देवपूजा करताना आपण सुद्धा आसनावर बसावं, कारण असं म्हणतात आपण आसनावरती न बसता तशीच पूजा केली तर आपण केलेल्या पूजेचं फळ इंद्रदेवाला प्राप्त होतं.
त्यामुळे तुम्ही आसन घेऊनच नेहमी पूजेला बसावं. एखादं कापड तुम्ही अंथरू शकता, पाट घेऊ शकता, फक्त आसन हे देवाच्या निम्न पातळीवर म्हणजे थोडंसं खाली असावं. सामूहिक देऊळ असतात, मंदिर असतात, तर त्यांना कळस असतो. तर जे आपलं देवघर आहे त्याला कधीही कळस असू नये, कारण कळसामध्ये जी काही भव्य ऊर्जा असते तर ती ऊर्जा आपल्या घराचे छत सहन करू शकत नाही किंवा आपल्या घराच्या छतामध्ये तेवढी शक्ती नसते. त्यामुळे ही भव्य ऊर्जा सहन करण्यासाठी, भव्य ऊर्जा साठवण्यासाठी देवांच्या मंदिराचे कळससुद्धा अगदी उंचावर असतात. आणि देवारा म्हणजे आपले जे देवघर आहे ते मात्र घरात असतं, त्यामुळे देवघराला कधीही कळस असू नये. यानंतरचा देवपूजेतला तिसरा नियम आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हा नियम सगळ्यांनीच नीट लक्षात ठेवला पाहिजे. प्रत्येक देवी देवतेला वेगळ्या प्रकारची फुलं पानं अर्पण केली जातात. कोणत्या देवी देवतांना कोणत्या प्रकारची फुलं, कोणत्या प्रकारची पानं अर्पण करावी हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जसं की श्री गणेशांना दुर्वा वाहिल्या जातात, जास्वंदीचं फूल वाहिलं जातं, भगवान भोलेनाथांना बिल्वपत्र अर्थात बेलपत्र वाहिलं जातं, बेलाचे पान वाहिलं जातं, भगवान विष्णूंना तुळशीपत्र वाहिलं जातं. त्याचबरोबर ज्या स्त्री शक्ती देवता आहेत म्हणजेच वेगवेगळ्या देवी आहेत तर त्यांना कोणत्याही प्रकारची फुलं अर्पण केली तरीसुद्धा चालतात. त्याचप्रमाणे ही जी पानं आहेत, फुलं आहेत ती कशी अर्पण करावी? फुलं तर जवळपास आपण प्रत्येक देवी देवतांच्या चरणी वाहतो, अर्पण करतो, पण ही फुलं वाहत असताना फुलांचा देठाचा जो भाग असतो तो देवी देवतांच्या चरणी म्हणजे देवी देवतांच्या चरणी अर्पण करायचा आहे आणि जो फुलाचा पुढचा जो भाग आहे तो आपल्याकडे, ज्याला सुवास असतो तर ती बाजू आपल्याकडे आली पाहिजे, अशा पद्धतीने फूल आपण वाहिलं पाहिजे. त्याचबरोबर बेलाचे पान वाहताना ते पिंडीवर पालथं करून व्हायचं, देठाची बाजू पिंडीकडे, अशा पद्धतीने हे बेलाचं पान आपल्याला व्हायचं आहे. बेलाची पानं तुम्ही तीन, पाच, सात या संख्येमध्ये वाहू शकता. त्याचबरोबर भगवान विष्णूंना सुद्धा तुळशीपत्र अर्पण करताना ते सुद्धा पालथंच व्हावं आणि देठाची बाजू भगवान विष्णूकडे आणि अग्रवाल जो आहे तो तो आपल्याकडे येईल अशा पद्धतीने तुळशीचे पान आपल्याला व्हायचं आहे. तुळशीचे पान महादेवाच्या पिंडीवर कधीही व्हायचं नाही. त्याचबरोबर सूर्यदेवांना सुद्धा बेलाचे पान कधीही अर्पण करायचं नाही. श्री गणेशांना सुद्धा ठराविक तिथींना म्हणजे चतुर्थी वगैरे असेल तेव्हाच तुळशीचे पान अर्पण केलं जातं. शिवपरिवारामध्ये तुळस तुळस ही वर्ज्य मानलेली आहे. गणपती बाप्पांना सुद्धा दुर्वा वाहताना या दुर्वाचा जो देठाचा भाग आहे तर गणपती बाप्पांच्या चरणी तो टोकाचा भाग आहे तर तो करायचा आहे आणि ज्या पुढचा जो भाग आहे म्हणजे ज्याला शेंडे आहेत तर तो भाग आपल्याकडे येईल अशा पद्धतीने दुर्वा आपल्याला व्हायचे आहेत. फळ अर्पण करताना सुद्धा देठाचा भाग देवाकडे आणि फळाचा जो पुढचा भाग आहे तर तो आपल्याकडे दिसेल अशा पद्धतीने फळं आपल्याला अर्पण करायची असतात. आता देवी देवतांच्या ज्या मूर्ती असतात त्याबद्दल आपण काही नियम जाणून घेऊया.
बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये फक्त एकच मूर्ती असते, तर देवघरामध्ये कधीही एकच मूर्ती ठेवू नये. त्याचप्रमाणे आपल्या देवघरात एकाच देवाच्या किती मूर्ती असाव्या असाही प्रश्न बरेच जण विचारतात. तर बघा, जास्तीत जास्त एका देवाच्या मूर्ती तुम्ही दोन ठेवू शकता, पण दोनपेक्षा जास्त एका देवाच्या मूर्ती ठेवायच्या नाहीत. गणपती बाप्पांच्या मूर्तीसुद्धा तुमच्या देवघरात तीन असतील तर त्या कधीही ठेवू नये. जर तुमच्या देवघरात तीन मूर्ती असतील तर त्यातील तुम्ही एक मूर्ती विसर्जित करू शकता. देवघरामध्ये तुम्ही कोणत्याही देवाच्या दोनच मूर्ती ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर बेलाच्या पानाबाबत, तर बेलाची पानं जी आहेत तर ती महादेवांना अत्यंत प्रिय आहेत. तर ही बेलाची पानं सुद्धा दोन कधीच व्हायची नाहीत. मी तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं, बेलाची पानं तुम्ही तीन, पाच, सात, अकरा या संख्येमध्ये वाहू शकता. हिंदू धर्मशास्त्र असं मानतं की बेलाचं पान नेहमी पालथंच असावं आणि हे बेलाचे पान तोडताना सुद्धा व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. त्या बेलाच्या पानाला कुठे छिद्र वगैरे पडलेलं नसेल किंवा चिरलेलं नसेल असं पान आपण अजिबात शिवपिंडीवरती वाहू नये. किंवा मग झाडावरचं जरी तुम्ही बेलाचं पान तोडत असाल तर एक्स्ट्राची पानं झाडावरची सुद्धा तोडू नये, झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये अशा प्रकारे बेलाची पानं आपल्याला हवी तेवढीच तोडावी, जास्तीची पानं बेलाची तोडू नयेत. त्याचबरोबर पुढचा नियम असा आहे, कोणत्याही देवीचं म्हणजे स्त्री शक्तीचं जेव्हा तुम्ही पूजन करता तेव्हा केवळ कुंकू त्या देवीला लावायचं आहे. बरेच जण हळद कुंकू लावतात, दोन्ही लावलं तरी चालेल, मात्र कुंकू हे देवीला नेहमी लावायला हवं. त्याचबरोबर जे पुरुष देव आहेत जसे की गणपती बाप्पा असेल किंवा बाकीचे जे देव असतील त्यांना फक्त कुंकू लावावं, विष्णूंना हळद लावावी. महादेवाच्या पिंडीवर कधीही हळदी कुंकू व्हायचं नाही, त्यांना एकतर अंगारा, भस्म, विभूती म्हणजेच राख लावली जाते. आपल्या देवघरात जर महादेवाची पिंड असेल तर ती तीन इंचापेक्षा जास्त मोठी नसावी. आणि या पिंडीचं जेव्हा तुम्ही पूजन करता, तिची पूजा करता तेव्हा फक्त तिला गंधगुळी, भस्म किंवा आपल्या घरामध्ये विभूती असते तर विभूती तुम्ही लावू शकता, बाकी हळदी कुंकू तुम्ही लावायचं नाही. यानंतर मंत्र उच्चाराच्या बाबतीत काही नियम जाणून घेऊयात. जे लोक गृहस्थाश्रमी आहेत म्हणजेच ज्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारलेला आहे, ज्यांचं लग्न झालेलं आहे, तर अशा लोकांनी फक्त सिंगल ओमचा जप कधीच करायचा नाही. कारण आपण घ गृहस्थाश्रमात आहोत, आपल्याकडून ब्रह्मचर्याचं पालन होऊ शकत नाही, म्हणून आपण ओमचा जप करू नये. ज्यांचा ज्यांचा विवाह झालेला आहे त्यांनी ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवावी. तर विवाह झालेल्या लोकांनी ओमचा सिंगल ओमचा जप करू नये, कारण आपण गृहस्थाश्रमात आहोत, आपल्याकडून ब्रह्मचर्याचे पालन होऊ शकत नाही, म्हणून ओमचा जप करायचा नाही. फक्त सिंगल ओमचा जप आपल्याला करायचा नाही. ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे जप तुम्ही नक्कीच करू शकता. यानंतर नैवेद्याच्या बाबतीत काही नियम जाणून घेऊया. नैवेद्य हा नेहमी देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा. जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या उजव्या हाताला, म्हणजे आपण देवाकडे तोंड करून बसतो तर आपल्या डाव्या हाताला आणि देवाच्या उजव्या हाताला नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे.
तर नैवेद्य ठेवण्यासाठी त्याखाली पाण्याने चौकोन म्हणजेच मंडल काढायचं आहे आणि त्यावरती नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. तर नैवेद्याच्या बाबतीत ही गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. दुर्वा असतील किंवा तुळशीपत्र असेल तर नैवेद्यावर तुम्ही ठेवू शकता. बऱ्याच नैवेद्यावर तुळशी पान ठेवलं जातं, तर तुम्ही सुद्धा तुळशीचं पान वगैरे ठेवू शकता. देवी देवतांना आपण जो काही नैवेद्य अर्पण करतो तर या नैवेद्याचं दुसऱ्या दिवशी काय करायचं असा प्रश्न बरेच जण विचारतात. तर कधी कधी काय होतं, आपण जो काही नैवेद्य ठेवतो दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य एकतर गाईला द्यायचा असतो, पण शहरी भागामध्ये गाय उपलब्ध होत नाही, तर आपण तो मातीमध्ये मिसळून देऊ शकता किंवा मग आपल्या झाडाच्या कुंडीमध्ये तो पुरून वगैरे देऊ शकता. पण बऱ्याचदा गायसुद्धा उपलब्ध होत नाही, कधी कधी कुंडीत मिसळणंसुद्धा शक्य होत नाही. अशा वेळेस काय करावे? तसेही जो काही नैवेद्य आपण देवी देवतांना अर्पण करतो तो कांदा लसूण विरहित बनवतो. तर ज्या दिवशी आपल्या सणाचा स्वयंपाक असेल, देवी देवतांना नैवेद्य दाखवायचा असेल तर आपले जेवणसुद्धा तसंच बनवा, म्हणजेच तामसिक अन्न बनवू नका ज्यामध्ये कांदा आणि लसूणचा समावेश नसेल. अशा पद्धतीने सात्विक जेवण बनवा आणि मग तुम्ही ते ताट, तुम्हाला ते जेवणाचं ताट आहे तर ते ताट तयार करा आणि देवी देवतांच्या समोर हे नैवेद्याचं ताट म्हणजे तुमच्या जेवणाचं ताट थोडा वेळ ठेवा, जास्तीत जास्त पाच ते दहा मिनिटं ठेवा. त्यानंतर जेवायला तुम्ही ते ताट तसंच घेऊ शकता किंवा घरातील कोणत्याही एका सदस्याने या ताटातलं अन्न खाल्लं तरी देखील चालेल. तर नैवेद्याच्या बाबतीत हा उपाय, ही युक्ती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. तुम्ही सुद्धा नैवेद्य दाखवताना हा उपाय नक्की करा. तर नैवेद्य दाखवताना हा उपाय केला तर तुमच्याकडून अन्न अजिबात वाया जाणार नाही आणि नैवेद्याचा दुसऱ्या दिवशी काय करावं हा प्रश्नसुद्धा पडणार नाही. आता वेगवेगळ्या देवी देवतांना वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य प्रिय आहे. जसं की भोलेनाथांना दही भात खूप प्रिय आहे. सोमवार असेल तर तुम्ही महादेवांची पूजा करत असताना दही भाताचा नैवेद्य त्यांना नक्की अर्पण करा. गणपती बाप्पांना मोदक आवडतात, सूर्यदेवांना गुळ भात किंवा दुधाची खीर आवडते, भगवान विष्णूंना दूध भात आवडतो. दूध भाताचा नैवेद्य तुम्ही गुरुवारच्या दिवशी दाखवू शकता. देवीला सांजापुरी म्हणजे शिरा आणि पुरी किंवा खीरपुरीचा नैवेद्य अतिप्रिय आहे किंवा मग तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य सुद्धा माता लक्ष्मीला दाखवू शकता, तोही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. देवीला तुम्ही अगरबत्ती लावता किंवा कापराने आरती लावता, आरती ओवाळताना किंवा अगरबत्ती ओवाळताना ती नेहमी घड्याळाचा काटा ज्या दिशेने फिरतो म्हणजेच उलट दिशेने न फिरवता ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो तर त्या पद्धतीने तुम्ही देवी देवतांना अगरबत्तीने किंवा आरतीने ओवाळायचं आहे. जेव्हा तुम्ही आरती ओवाळता तेव्हा त्या मूर्तीवर त्याचा प्रकाश पडावा अशा पद्धतीने ही आरती आपण ओवाळली पाहिजे. यानंतरचा नियम पाहूया प्रदक्षिणेच्या बाबतीत. आता प्रदक्षिणेच्या बाबतीतला नियम असा आहे, प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत म्हणजे एकतर एकच प्रदक्षिणा मारावी, एकतर तीन किंवा पाच म्हणजे एक तीन पाच सात नऊ अशा पद्धतीने तुम्ही देवी देवतांच्या मंदिरात गेल्यावर प्रदक्षिणा घालू शकता.
समसंख्येत म्हणजे दोन, चार, सहा, आठ या समसंख्येत प्रदक्षिणा घालू नये. आणि महादेवाच्या मंदिरात गेल्यावर जर तुम्हाला प्रदक्षिणा घालायची असेल तर ती अर्धीच घालावी. मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जर प्रदक्षिणा घालण्यास जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घातली तरी चालू शकतं. उजवीकडून डावीकडे ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याचप्रमाणे तुम्हाला प्रदक्षिणाही स्वतःभोवती घालायची आहे. तर हे होते देवपूजा करतानाचे काही नियम. तुम्ही सुद्धा देवपूजा करताना हे नियम नक्की पाळा, म्हणजे तुमच्याकडून कोणत्याही चुका होणार नाहीत. तुम्हाला तुम्ही केलेल्या देवपूजेचे संपूर्ण फळ मिळेल. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमच्या शंका असतील, तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. सोबतच बेल घंटा आहे तर तीसुद्धा प्रेस करा, जे कारण जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.